नमस्कार, मी सौ सुप्रिया दादासाहेब कुंभार, पल्पप प्रकाशन अहमदाबाद यांच्यामार्फत लवकरच प्रकाशित होणाऱ्या स्मृतिमंजुषा या पुस्तकाच्या लेखिका सौ निर्मला मधुकर जाधव यांनी लिहिलेल्या ललित लेखांपैकी सासरची माया या लेखाचे अभिवाचन मी करीत आहे. सासरची माया. प्रत्येक मुलीला असं वाटत असतं की आपल्याला चांगलं सासर मिळावं, आपल्या सुखदुःखात सहभाग घेणारे ननंद दीर असावेत. सासरची नाती ही तशी नव्याने जोडलेली नाती असतात. एकदम नवख्या घरात मुलीने प्रवेश केलेला असतो, त्यामुळे मनात एक प्रकारची हुरहुर असते की ही सासरची माणसं मला समजून घेतील का नाही. पण ही नाती एकमेकांच्या सहवासातून घट्ट होतात याचा अनुभव मला आला. मी जशी कल्पना केली होती तसंच सासर मला मिळालं. सासरची माणसे अगदी साधी व मायाळू स्वभावाची मिळाली. साधी राहणी व उच्च विचारसरणी या उक्तीप्रमाणे माझ्या सासरची माणसे साधीच होती, पण थोर विचारांची होती. मी त्या नवीन घरात लगेच रुळले. माझ्या मनात कुठल्याही प्रकारची भीती राहिली नाही. मला हवे तसे आई वडिलांसारखे प्रेम देणारे सासू सासरे मला मिळाले. भावासारखे जपणारे दीर मिळाले. बहिणीची माया लावणाऱ्या ननंदा मला मिळाल्या. माझ्या सासू सासऱ्यांनी माझ्या शिक्षणात खंड पडू दिला नाही. मला प्रत्येक नवीन गोष्ट शिकण्यास व माझा छंद जोपासण्यास प्रोत्साहनच ते देत होते. त्यांच्या पाठिंब्यामुळेच माझे एम एपर्यंतचे शिक्षण पूर्ण झाले. त्या दोघांची अपार माया, सहकार्य करण्याची वृत्ती आणि कौतुक करण्याचा मोठेपणा पाहून मलाही पुढे शिकण्यास स्फूर्ती मिळाली. मी नोकरी करून शिकले याचा त्यांना फार अभिमान वाटायचा. मी माझ्या सासूला मामी म्हणत होते व सासऱ्यांना दादा असे म्हणत होते. माझे सासरे खूपच कष्टाळू होते. नागज हे माझ्या सासरचे गाव. कवठे महांकाळ तालुक्यातील सांगली जिल्ह्यातील हे गाव. माझ्या सासूबाईंचे माहेर पंढरपूर होते. त्यामुळे मला बऱ्याच वेळेला पंढरपुरातील विठुरायाचे दर्शन घेण्याचे भाग्य मिळाले होते. माझे दादा म्हणजेच सासरे कवठे महांकाळ तालुक्यातील प्रसिद्ध सनईवादक होते. त्यांचा ताफा होता. सनईच्या सुराला शोभेल असाच त्यांचा ताफा होता. त्यामध्ये सूर, सनई, ढोल, ताशा, तबला, पेटी व कैतार अशी अनेक वाद्ये वाजवली जायची. एखाद्या लग्नाची सुपारी घेण्याचे काम आमचे दादाच करत असत.
माझ्या सासू सासऱ्यांच्या योग्य मार्गदर्शनामुळे मला व माझे पती दोघांनाही कोल्हापूरसारख्या मोठ्या शहरात नोकरी करता आली. मुलांनाही इथे योग्य शिक्षण घेता आले. माझे मिस्टर जिल्हा परिषदेच्या शाळेत चिंचवाड येथे दहा वर्षे मुख्याध्यापक पदावर सेवा करून सेवानिवृत्त झाले. आज आम्ही कोल्हापुरातच वास्तू बांधून स्थायिक झालो आहोत. हे सर्व माझ्या सासू सासऱ्यांच्या कृपादृष्टीमुळे शक्य झाले. नोकरीच्या निमित्ताने आम्ही कोल्हापुरात राहत होतो. माझ्या लहान मुलांना सांभाळण्यासाठी आमच्या मामी म्हणजे सासूबाईच होत्या. दादा गावाकडे असायचे. गावाकडे शेती असल्यामुळे व ते सनईवादक असल्यामुळे त्यांना गावाकडेच राहावे लागे. मुले थोडी मोठी होईपर्यंत माझ्या सासूबाई माझ्याचकडे होत्या. सासरेसुद्धा येऊन जाऊन असायचे. गावाकडील ननंदबाई दादांची व्यवस्था करीत होत्या. आमच्या दादांना सर्वजण मास्तर म्हणून हाक मारायचे. त्यांचा शब्द कुणीही मोडत नसत. त्यांच्याकडे सनई वादनाचे शिक्षण घेण्यास अनेक वाजंत्री यायचे. त्यांचे संगीत कलेवर नितांत प्रेम होते. त्यांच्या कलेमुळे त्यांनी पंचक्रोशीत आपलं नाव कमावलं होतं. खूप दूरवरून त्यांना सनई वाजवण्याची सुपारी देण्यास लोक येत असत. सनई वाजवण्याची त्यांची अप्रतिम कला सर्वांना भुरळ पाडणारी होती. सनईबरोबरच ते बाकीची सर्व वाद्ये वाजवण्याची कला देखील शिकले होते. महाराष्ट्राचे त्यावेळचे माजी परिवहन मंत्री केरेवाडीचे कैलासवासी माननीय शिवाजी शेंडगे यांच्या लग्नकार्यात आमच्या दादांचा ताफा पुढे आला होता. तो ताफा बघून मुंबई आकाशवाणीवर सनईवादक म्हणून त्यांना नेमण्याचा आग्रह मंत्री माननीय शिवाजी शेंडगे यांचा होता. परंतु ताफ्यातील मी सनईवादक निघून गेलो तर उरलेल्या वादकांचं पोट कसं भरणार, ताफा मोडणार असे असल्यामुळे त्यांनी मुंबईला जाण्यास नकार दिला व पुन्हा आपल्या पंचक्रोशीतच जे काम मिळेल ते करण्याचे त्यांनी ठरवले. तसेच त्यांच्या मागे खूप मोठा परिवार होता. परिवार सोडून त्यांनी आकाशवाणीच्या कामाला अधिक महत्त्व दिले नाही. त्या जागी आपण असतो तर आकाशवाणीच्या कामाचा मोठा त्याग करू शकलो नसतो. पूर्वीची माणसे अशीच होती की आपल्याबरोबर इतरांचा सुद्धा विचार करणारी अशी ती पिढी होती.
अशाच स्वभावाच्या माझ्या सासूबाई होत्या. सोनाबाई बंडू जाधव असे त्यांचे नाव. नावाप्रमाणे खरोखरच त्या खूप चांगल्या होत्या. अनेक हाल अपेष्टा सहन करत त्यांनी सहा मुले व तीन मुलींचा सांभाळ केला. नंतर सहा सुना व तीन जावई आले. कुटुंबाचा पसारा एवढा वाढला की जुनी अकरावीपर्यंतचं शिक्षण सर्वांना दिले असल्यामुळे जो तो कमावत होता. नोकरी करणे हा सल्ला त्यांना कुणाकडूनही त्यावेळी मिळाला नव्हता. पण तरीही एक एक करत त्यांची तीन मुले दत्ता सामंतच्या मुंबईतील कापडगिरणीत कामास लागले. इतके कष्टमय जीवन जगत जगत त्यांनी सर्व मुलांना चांगले सांभाळले. मी सर्व जावांमध्ये थोडी जास्त शिकलेली व नोकरी करणारी असल्यामुळे त्या नेहमी माझा थोडे जास्तच लाड करीत होत्या. गावात सर्वांना अभिमानाने सांगत होत्या की माझी धाकटी सून कोल्हापुरात मोठ्या शाळेत नोकरीला आहे. माझ्याविषयी त्यांना अभिमान वाटायचा. सासरचे सर्वच लोक माझा आदर करीत, त्यामुळे मला देखील त्यांचा नेहमीच आदरच वाटतो आहे. अशा आदरणीय असणाऱ्या जाधव कुटुंबाची मी सून आहे याचा मला सार्थ अभिमान वाटतो. धन्यवाद.